नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा करणार आहोत, जो की आपल्या मातीच्या आरोग्याविषयी आहे. हा विषय म्हणजे सामू. हो, आपल्या जमिनीचा जो पीएच आहे तो खाली गेलाय किंवा जास्त झालाय तर आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत हे आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही Farmingo Crop Careचं एप्रिल छाटणीचं शेड्यूल जर खरेदी केलं नसेल तर लगेच आमच्याशी संपर्क करून आमचं शेड्यूल खरेदी करा, कारण की महाराष्ट्रामध्ये 550 एवढ्या भयंकर शेड्यूलचा विक्रमी खप झालेला आहे आणि सगळ्यांना आवडलेला आहे. यामध्ये रिटर्निंग कस्टमर हे 100च्या वर आहेत, जे की मागच्या वर्षी आमचं शेड्यूल वापरले होते. याही वर्षी त्यांनी आमच्या शेड्यूलला पसंती दिलेली आहे, कारण की आम्ही क्वालिटीवरती फोकस करून खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन अशी स्वतंत्र 3 PDF आणि ई बुक तयार केलेली आहेत. यामध्ये तुम्हाला अतिशय मराठी भाषेमध्ये साध्या सोप्या कन्सेप्टमध्ये समजेल असं शेड्यूल आम्ही बनवलेलं आहे. फक्त शेड्यूल देऊन आम्ही 999 रुपये तुमच्याकडनं घेतले, तुमच्याकडनं घेऊन आम्ही तुम्हाला फक्त PDF आणि ई बुक सेंड केले, आमचं काम संपलं असं नाहीये. पूर्ण छाटणी हंगामामध्ये Farmingo Crop Care तुमच्या सोबत आहे. 7020305264 या व्हॉट्सअप क्रमांकावरती किंवा कॉल करून, व्हिडिओ कॉल करून आमच्याशी तुम्ही कनेक्ट राहू शकता. फोन कॉल आणि व्हिडिओ कॉल सेवा ही तुमच्यासाठी फ्री आहे. या संपूर्ण एप्रिल छाटणी हंगामामध्ये म्हणजे फळ छाटणीची प्रुनिंग करेपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्हाला साथ देण्यासाठी तुमच्यासोबत पाठीमागे खंबीरपणे आम्ही उभे राहणार आहोत. त्यासाठी आमचं शेड्यूल अतिशय महत्त्वपूर्ण आहे, ते नक्की खरेदी करा आणि त्याचा फायदा करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया द्राक्षवेलींना चांगली वाढ आणि चांगले उत्पादन मिळण्यासाठी मातीचा पीएच किंवा मातीचा सामू चांगला असणं आवश्यक आहे. सामान्यपणे आपल्या मातीचा पीएच हा 6.5 ते 7.2 या दरम्यान असणे आदर्श मानले जाते, जे की NRC चे सायंटिस्ट देखील अशा प्रकारचा पीएच असणं या ठिकाणी आयडियली मानतात किंवा चांगल्या स्वरूपाचं मानतात. आता अनेक द्राक्ष प्रजातींसाठी म्हणजे ज्या काही व्हरायटी आहे विशेषतः त्यामध्ये आम्लीय वातावरण पसंत आहे त्या व्हरायटींना. त्या ठिकाणी जे की ऍसिडिक म्हणजे त्या ठिकाणी जमिनीमधलं जे ऍसिडिकपणा आहे तो काही व्हरायटींना जमेचा ठरतो. आता माती थोडी अल्कलीन असली, बघा माती थोडी अल्कलीन असली तरीही द्राक्ष वाढू शकतात. म्हणजे 6.5 ते 7.5 पर्यंत जरी पीएच असला तरी त्या ठिकाणी द्राक्ष चांगली संतुलित वाढू शकतात. पोषक तत्वांचे शोषण कमी होऊ शकते. या ठिकाणी एक दुसरी बाजू पडती म्हणजे जर अल्कलीन असेल तर पोषक तत्व कमी पडू शकतात.
जर मातीचा pH 7 पेक्षा जास्त असेल, अल्कलीन किंवा 5.5 पेक्षा कमी असेल, खूप आम्लीय, तर द्राक्षांच्या वाढीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. उदाहरणार्थ पोषक तत्वांची कमतरता भासते, त्यामुळे कमकुवतपणा द्राक्षवेलींमध्ये येतो किंवा रोगांचा त्या सामना करू शकत नाहीत आणि अनेक रोगांचा धोका संभाव्य असतो. आता मातीचा pH संतुलित ठेवण्यासाठी कोणत्या उपाययोजना आपल्याला करायच्या आहेत? यामध्ये मातीचा pH संतुलित ठेवण्यासाठी तुम्ही खालील उपाययोजना करू शकता. हे उपाय मातीच्या सध्याच्या pH पातळीवरती, सामू पातळीवरती, तुमच्या क्षेत्राच्या हवामानावरती देखील अवलंबून असतात. हो, यामध्ये तापमानातील चढ उतार असेल, वातावरणातील आर्द्रता असेल, जमिनीतील ओलावा, या काही गोष्टी या ठिकाणी महत्वाच्या ठरतात. आता pH तुम्हाला तपासायचा आहे तर माती परीक्षण करणं गरजेचं आहे. मातीची तपासणी करून तुम्ही त्या ठिकाणी मातीचा सामू तपासू शकता आणि त्याच वेळेस तुम्हाला कमी आहे की जास्त आहे हे समजणार आहे. दरवर्षी सुरुवातीला मातीचा pH तपासा आणि यासाठी माती तपासणी किट किंवा आपण प्रयोगशाळेचे आता द्राक्ष बागायतदार संघांच्या ऑफिस तुमच्या भागामध्ये असतील तर त्या ठिकाणी जावा. सुसज्ज अशा इमारती त्यांच्या आहेत. द्राक्ष बागायतदार संघ तुमच्यासाठी अनेक वेळेस मदतीचा हात देतं, त्यांची मदत घ्या. युरॅसिल 6B सारख्या गोष्टी त्यांच्याकडनं खरेदी करा किंवा डॉर्मेक्स हे त्या ठिकाणी भेटत असतं, त्या द्राक्ष बागायतदार संघाचा फायदा करून घ्यायचं पहा. आता pH मध्ये कोणतेही बदल त्वरित म्हणजे लगेच ओळखण्यासाठी नियमित तपासणी महत्वाची आहे, जी की दोन्ही छाटणीमध्ये तुम्ही करू शकता. आता आपल्याला pH कमी करायचा आहे. जर तुमचा pH 7 पेक्षा जास्त झालेला असेल, 7.2 पेक्षा जास्त झालेला असेल तर माती अल्कलीन असते, तर pH कमी करण्यासाठी खालील उपाययोजना करायच्या आहेत. पहिला उपाय, सर्वात स्वस्त आणि चांगल्या स्वरूपाचा उपाय म्हणजे सल्फरचा वापर आपल्याला जमिनीमध्ये करायचा आहे, जो की तुम्ही भेसळ डोसमध्ये देखील देऊ शकता. परंतु हे सल्फर कसं द्यायचं? सल्फर मातीतील pH कमी करण्यासाठी सर्वात प्रभावी आणि सामान्यपणे वापरले जाणारे एक औषध किंवा रसायन आहे. 1 एकरसाठी 500 ग्राम ते 1 किलो सल्फर मातीचा जो प्रकार आहे त्यानुसार मातीच्या पृष्ठभागावरती पसरवून देण्यापेक्षा आपण जमिनीमध्ये बेसळ डोसमध्ये खड्डे करून दिलेलं चांगलं. त्या ठिकाणी मुळांच्या कक्षेमध्ये आपण सल्फर द्यावं. त्याचबरोबर पुढे वॉटर सोल्युबलची सल्फर देखील मार्केटमध्ये आहे, ते देखील आपण ड्रिपद्वारे त्याचे ॲप्लिकेशन देऊ शकता. आता यामध्ये टीप लक्षात ठेवा, सल्फरला परिणाम दाखवण्यासाठी 4 ते 6 आठवड्यांचा वेळ लागतो, म्हणून हे पावसाळ्यापूर्वी किंवा माती ओली असतानाच याचा वापर आपण करणं आवश्यक आहे. आता हे झालं थोडंसं pH reduce करण्यासाठी सल्फरचा उपयोग. आता ऑर्गॅनिक पद्धतीने आपण काय करू शकतो का? हो, तर कंपोस्ट खत, सेंद्रिय खत यांचा वापर करा. मातीच्या pH संतुलित राहण्यासाठी ही तुम्हाला अतिशय मदत करणार आहेत. यामध्ये तुम्हाला 5 ते 10 टन प्रति एकर कंपोस्ट टन टाकणं गरजेचं आहे किंवा शेणखत ही 10 टनाच्या वरती आपण आपल्या द्राक्ष बागेच्या एकर क्षेत्रासाठी देऊ शकता. या गोष्टीमुळे देखील आपला pH आपल्याला मेंटेन करता येतो.
आता आम्लीय खतांचा वापर हा तिसरा मुद्दा या ठिकाणी आहे. अमोनियम सल्फेट किंवा युरियासारखी खतं मातीतील pH कमी करण्यास मदत करतात, परंतु या खतांचा वापर करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. हो, जर तुमच्या माती परीक्षणाचा अहवाल तुमच्याकडे असेल तर तुम्ही एखाद्या कन्सल्टंटचा किंवा Farmingo Crop Care तुम्ही तुमच्या मातीचा अहवाल पाठवून आमच्याकडनं यामध्ये काय तुम्हाला दुरुस्ती करायची आहे, तुम्हाला कशा प्रकारचा बेसोडोस किंवा कशा प्रकारचं खत नियोजन करायचं आहे, त्यानुसार मॉडिफाईड अगदी तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार, मातीच्या प्रकारानुसार आम्ही तुम्हाला बेसोडोस आणि खत नियोजन पूर्ण छाटणी हंगामाचं बनवून देऊ. आता pH, आता हे झालं pH आपल्याला वाढलेला pH कमी करण्यासाठी, परंतु pH वाढवण्यासाठी जर तुमचा pH हा 5.5 पेक्षा कमी गेलेला असेल तर आपल्याला काय करायचं आहे? जर माती खूप आम्लीय असेल असं समजू, pH कमी झालाय, 5.5च्या खाली गेलाय म्हणजे आपली माती ही आम्लीय झाली आहे, तर या ठिकाणी कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे आपला चुना, चुना मातीतील आम्लता कमी करून pH वाढवतो. पण कॅल्शियम नायट्रेटचा देखील वापर या ठिकाणी करू शकता, जे की ड्रिपद्वारे आपल्याला देता येईल. आता या दोन्ही रासायनिक गोष्टींपेक्षा आपण एक चांगला पर्याय तिसरा जो आहे, जो की सेंद्रिय आणि नैसर्गिक पद्धत, जो वरच्या जास्त झालेला pH कमी करण्यासाठी आपण वापरलाय. आता या ठिकाणी यामध्ये थोडीशी बदल आहे. आता पिकांची फिरवण म्हणजे आपल्या काही शेतकरी काय करतात, फटीमध्ये आता काही नवीन द्राक्ष बागायतदार हे करतात, परंतु काही जणांना करणं हे शक्य नाहीये, ज्यामुळे मातीचा pH संतुलित राहतो. हिरवळीची खतं, लेग्युमिनस असेल, तुमचा धेंचा असेल, सलम असेल, यासारखी वस्तू आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. आणि सगळ्यात भारी म्हणजे मल्चिंग, जो की मल्चिंगवरचा तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पहा, इथे लिंक मी देतोय. हा मल्चिंग आपल्या द्राक्ष बागेमध्ये बेडवरती करणं, कुजलेल्या पालापाचोळ्याची असेल, भुसा असेल, सोयाबीनचा भुसा असेल, तुरीचा भुसा असेल, तुमच्याकडे जे काही कुजायच्या मार्गावर आहे त्या सगळ्या गोष्टींची मल्चिंग आपण आपल्या द्राक्ष बागेमध्ये करू शकता. आता एक पाणी व्यवस्थापनाची आपल्याला बाजू सांभाळायची आहे. हा pH जास्त किंवा कमी झाल्यानंतर या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं आहे? जास्त अल्कलीन किंवा आम्लीय पाण्याचा वापर टाळा. हो, जर पाणी परीक्षणही तुम्हाला करायचं आहे, त्या ठिकाणी तुमच्या पाणी जर अल्कलीन असेल किंवा आम्लीय जास्त असेल तर तेही जास्त वापरणं टाळा किंवा त्यामध्ये काही उपाययोजना करून ते तुम्ही पाणी देऊ शकता. जर पाणी pH असंतुलित करत असेल तर पाण्याची गुणवत्ता तपासणं महत्त्वाचं आहे. आता खतांचा संतुलित वापर हा एक या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचा मुद्दा ठरतो. जास्त प्रमाणात रासायनिक खतांचा वापर टाळा. हो, शेणखत, सेंद्रिय खत, शेणकर्ब आपल्या जमिनीचा वाढवण्यावर तुम्ही फोकस करा, जे की तुम्हाला इतर जी तुम्ही वॉटर सोल्युबल खतं देताय ते अपटेक होण्यासाठी, ते संतुलित प्रमाणामध्ये द्राक्षवेलीला पोहोचण्यासाठी मदत होते. त्यासाठी या बाकीच्या ज्या काही खतं आहेत, बेसोडोस आहेत, क्लोराईडयुक्त खतं आहेत, यांचा वापर कमी करा किंवा टाळलेला चांगलाच, कारण ते मातीचा पीएच बिघडवण्यासाठी महत्वाचं कारण ठरतात. आता मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मातीचा पीएच जास्त झाला असेल काय करायचं, कमी झाला असेल तर काय करायचं याविषयी माहिती जाणून घेतली आहे. त्यानुसार आपण आपल्या माती परीक्षणाचा अहवाल आम्हाला पाठवा, त्यानुसार आम्ही तुम्हाला सुधारणा करून देऊ. परंतु काही मोजक्या टिप्स व्हिडिओ संपवता संपवता आपण या ठिकाणी पाहूया. मातीचा पीएच बदलण्यासाठी जी प्रक्रिया ही हळूवार असते, म्हणजे एकदमच तुम्ही आज रात्रीतनं हे खत दिलं आणि उद्या तुमच्या मातीचा पीएच बदलला असं नाही आहे. यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागणार आहे. हे काम म्हणून तुम्हाला एप्रिल छाटणीच्या या हंगामामध्ये चांगलं सोयीस्कर जाईल, जे की तुम्हाला फळ छाटणीच्या हंगामामध्ये देखील मदत करणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, मातीच्या पीएच मधील बदलांच्या नोंदी ठेवत जा आणि जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला तुमच्या द्राक्ष बागेतील मातीमध्ये न्यूट्रिएंट्सचा पुरवठा करण्यासाठी, अन्नद्रव्यांचा पुरवठा करण्यासाठी, खतांचा पुरवठा करण्यासाठी हे सोपं जाईल. यासाठी पीएच अतिशय संतुलित ठेवणं आणि याचे खूप फायदे आहेत. द्राक्ष वेलींना आवश्यक पोषक तत्व किंवा चांगल्या प्रकारे ती मिळतात. रोग आणि कीटकांचा धोका कमी होतो, कारण की जर तुमची माती निरोगी असेल तर पीएच म्हणजे मातीचं एक आरोग्याचं एक लेबल आहे, ते चांगलं ठेवणं गरजेचं आहे. उत्पादनाची गुणवत्ता आणि त्या उत्पन्नाचं प्रमाण देखील आपल्याला या ठिकाणी वाढतं. द्राक्ष बागेमध्ये मातीचा पीएच हा 6.5 ते 7.2 दरम्यान ठेवणे महत्त्वाचे आहे. नियमित तपासणी आणि उपाययोजना आणि सेंद्रिय पद्धतींचा अवलंब केल्यास तुमची माती नेहमीच संतुलित आणि उत्पादक राहील. यासाठी आपल्या मातीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो वाढवण्यावरती तुम्ही फोकस करा. वारंवार मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय जे की सेंद्रिय कर्ब वाढवा, सेंद्रिय कर्ब वाढवा. मित्रांनो, नक्कीच याचा फायदा तुम्हाला होईल आणि एप्रिल छाटणीच्या या हंगामाच्या खूप खूप Farmingo Crop Care कडून तुम्हाला शुभेच्छा. आणि नक्कीच परत एकदा सांगतोय, आमचं शेड्यूल एकदा तुम्ही खरेदी करून पहा, जे की तुम्ही फायद्यात राहाल असं मी म्हणेन. तुम्हाला याचा परिपूर्ण असा फायदा आहे आणि त्याचबरोबर आमची संपूर्ण टीम तुमच्यासोबत काम करणार आहे पूर्ण हंगामामध्ये. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ आपल्या चॅनलवरचे पाहायला विसरू नका. धन्यवाद.